राहाता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहाता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. हरिभक्त परायण महाराष्ट्र भूषण किर्तनकार संग्राम बापू भंडारे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत राहत्यात भारतीय जनता पार्टी राहता मंडलच्या वतीनं निषेध व्यक्त करत राहता पोलीस स्टेशनला तात्काळ कारवाई करण्यात यावी या मागणीचं निवेदन देण्यात आलंय. कीर्तन चालू असताना जाणून बुजून काही काँग्रेस कार्यकर्त्यांनी अडथळा निर्माण केला, तसेच त्यांनी महाराजांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला आणि या हल्ल्यामुळे समाज मनात प्रचंड नाराजी पसरली आहे. धार्मिक व सांस्कृतिक वातावरणात कलह निर्माण झाला. यामुळे या घटनेतील आरोपींची तात्काळ चौकशी होऊन त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी निवेदनात केली आहे. यावेळी कैलास बापू सदाफळ, नितीन कापसे, स्वाधीन गाडेकर, सचिव भैरवकर, पंकज कुलकर्णी, चेतन रणमाळे, युवा मोर्चा अध्यक्ष सागर कापसे, गणेश आरणे, प्रवीण सदाफळ, सुनील लोंढे, देविदास आभाळे, हरिभक्तपरायण संतोष महाराज दीक्षित, हरिभक्तपरायण वीरेंद्र महाराज नळे, रवींद्र आगलावे, हरिभाऊ गाडेकर, राजेंद्र साळुंके, संतोष सदाफळ, दिलीप गाडेकर, किरण चोळके, नंदकुमार जेजूरकर, विनायक जपे, तुळशीराम शिंदे, वाल्मिक मोरे, मयूर मोरे, घनश्याम मोरे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रथमतः संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील झालेल्या हरिनाम सप्त्याच्या कार्यक्रमामध्ये जो प्रकार घडला, ज्या प्रवचनकारी महाराज होते त्यांच्यावर काही गुंडांनी त्या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याचा मी आमच्या राहाता शहराच्या वतीने व संपूर्ण शिर्डी मतदारसंघाच्या वतीने तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी जाहीर निषेध या ठिकाणी करतो. आणि या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की गेल्या नऊ महिन्यापासून नऊ महिन्यापासून आपण बघितलं असेल, ज्यावेळेस सत्ताधारी गटाचा पराभव त्या ठिकाणी झालेला होता आणि हा पराभव त्यांना काही अंशी तो पचलेला नाही पचला नाही कारण असं आहे की ते इतके धुंदीमध्ये होते की आपण चाळीस वर्ष सत्तेमध्ये आहोत, आपल्याला कुणीच काही करू शकत नाही, अशा अवेर भा भावनेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी निवडणुकीकडं लक्ष दिलं नाही. ज्यावेळेस एखाद्या युद्धामध्ये सरसेनापती जर गहाळ राहिला तर त्याची सेनाही गहाळ राहते आणि ह्या गोष्टीमधून त्या त्या ठिकाणी थोरात साहेबांचा पराभव झाला आणि थोरात साहेबांचा पराभव झाल्यानंतर त्या ठिकाणचं जे वातावरण तयार झालं ते अत्यंत दूषित त्या ठिकाणी झालेलं होतं. निवडणुकीच्या अगोदरसुद्धा डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सभेवर हल्ला करणे, त्यांच्या कार्यक्रमामध्ये धिंगाणा घालणे, त्यांच्या कार्यक्रमाला ग्राउंड मिळवून न देणे, अशा प्रकारच्या घटना ह्या पहिल्यापासून तर तसं म्हणलं तर थोरात साहेबांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घडवून आणलेल्या होत्या. आता नऊ महिने झाले तरी थोरात साहेबांनी याच्यावर आत्मपरीक्षण करायला पाहिजे होते की आपला पराभव कशामुळं झाला, कोणामुळं झाला, कोणत्या संघटना आपल्या विरोधात एकत्र आल्या आणि आपल्या पराभवाला कारणीभूत झाले, याचं कारणीमीमांसा त्यांनी त्या ठिकाणी शोधली पाहिजे होती. आणि आज ते न करता त्यांनी आज उलटे मंत्र परत चालू केलेले आहेत. त्यांनी आमच्या हिंदू धर्मावर त्या ठिकाणी हल्ले त्या ठिकाणी चालू केलेले आहेत. मला माहीत नाही की हे ते कोणाला खुश करण्यासाठी, कोणत्या एका समाजाला खुश करण्यासाठी त्या ठिकाणी असा प्रकार ते करत आहे. तर त्यांनी याच्यातून बोध घेतला पाहिजे की आपण अशा प्रकारे आपल्या पराभवाचे कारण कारणाला समोरे सामोरे जाण्यापेक्षा आपण लोकांवर किंवा साधू संतांवर हल्ला करून आपण परत निवडून येणार नाही. म्हणून माझी त्यांना एक कळकळीची सूचना, म्हणजे मी एक फार लहान कार्यकर्ता आहे, की तुम्ही अशा प्रकारे परत हे आंदोलन किंवा अशा प्रकारचे जे भ्याड हल्ले हे करू नये, अन्यथा याच्यानंतर तीव्र असं आंदोलन आम्ही स्वतः आमच्या शहरामध्ये असेल किंवा संगमनेरमध्ये येऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
सोळा ऑगस्ट रोजी घुलेवाडी येथे अखंड हरिनाम सप्त्यामध्ये संग्राम बापू भंडारी यांचं कीर्तन चालू असताना त्या ठिकाणी महाराज कीर्तनाला उभे असताना महाराज आपल्या वाणीतून त्या ठिकाणी प्रबोधन करीत असताना काही समाजकंटकांनी त्यांचं कीर्तन थांबवण्याचा प्रकार क्या त्या ठिकाणी बंद पाडण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आपण स्वतंत्र भारतात राहत असताना या ठिकाणी प्रत्येकाला आपला विचार मांडण्याचा अधिकार असताना काँग्रेसच्या काही धर्माच्या विरोधात असणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी चालू कीर्तन बंद पाडून महाराजांचा महाराजांचा अपमान केला. तो महाराजांचा अपमान नसून हा सगळा अखिल भारतीय हिंदू समाजाचा अपमान त्यांनी केला. कोणाला तरी खुश करण्यासाठी आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी त्यांचे बगलबच्च्यांनी जो प्रकार केला तो प्रकार अत्यंत निंदनीय आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी राहाता तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध नोंदण्यासाठी या ठिकाणी सगळे कार्यकर्ते या संत महंताच्या पाठीशी उभे राहून या संत महंताला ताकद देण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी या काँग्रेसमयी कार्यकर्त्यांनी जो बेहाडा हल्ला केला त्याचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी राहाता पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे.
संगमनेर तालुका घुलेवाडी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जो काही वारकरी संप्रदायावर जो काय घाला घातला, आमच्या संप्रदायाचे वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ आणि प्रेरणास्थान असलेले आमचे आदरणीय संग्राम बापूजी भंडारी यांच्या कीर्तनामध्ये कीर्तन चालू असताना जो काही त्यांच्यावर भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्या निषेधार्थ आम्ही राहाता तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि यापुढे जर अशा विकृत गोष्टी जर या संप्रदायाच्या दृष्टीनं होत असतील आणि या नारदाच्या गादीवर उभं राहून या संत महंत आपल्याला जे हिंदुत्ववादी आपल्याला जे ब्रह्मज्ञान देत असतात यांच्यावर जर आपल्या या भारतासारख्या या हिंदुत्ववादी या ठिकाणी जर भ्याड हल्ले होत असतील तर मी या, या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. आणि यापुढे जर असं कृत्य संगमनेर तालुका असू किंवा कुठलाही तालुका असू या ठिकाणी जर या आमच्या संप्रदायावर जर झाला तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन आम्ही सकल हिंदू समाज आणि वारकरी संप्रदाय त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोर्चा त्या ठिकाणी घेऊन जाऊ आणि याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
महाराष्ट्राचा इतिहास बघितला असता संत वारकरी परंपरेचा हा महाराष्ट्र आहे. आजपर्यंत कधी अशी घटना आपल्याला ऐकवत नाही की कुठल्याही अशा अखंड हरिनाम सप्ताहामध्ये एखाद्या महाराजांचं कीर्तन त्या ठिकाणी थांबवण्यात आलं, त्यांच्यावर धावून जाण्याचा प्रयत्न आला, त्यांची गाडी फोडली गेली, त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न आला. असा प्रकार घुलेवाडी तालुका संगमनेर येथे काँग्रेस प्रणित गुंडांनी त्या ठिकाणी केला. संतांनी, महाराजांनी आता त्यांच्या कीर्तनामधून किंवा प्रवचनामधून काय बोलायचं हे जर अशी लोकं ठरवत असतील तर हे साफ चुकीचं आहे.
त्यांनी आत्मपरीक्षण न करता आपल्या नेत्याचा पराभव काय संतांमुळे झाला काय, असा मला त्यांचा सवाल आहे. अशा या लोकांना त्या ठिकाणी जाब बसला पाहिजे. आणि संत वारकरी जी परंपरा आहे, आपण ऐकतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला वारकऱ्यांवर त्या आषाढीला यात्रेला जात असताना जर त्यांना रस्त्यात कोणी त्रास देऊ नये म्हणून त्या ठिकाणी धारकरी दिलेले होते. आणि मग आता आपण विसरला आहात का की या वारकऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी धारकरी देखील उपस्थित आहेत. पुन्हा जर अशी घटना या महाराष्ट्रात घडली तर त्याचा आम्ही याहीपेक्षा तीव्ररित्या निषेध करू. आज या ठिकाणी राहाता पोलीस स्टेशन येथे पी आय साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की या गुंडांचा त्वरित बंदोबस्त करावा आणि वारकरी संप्रदायाला संरक्षण द्यावे, असं आम्ही या ठिकाणी निवेदन केलेलं आहे. बाळासाहेब थोरातांचे जे कार्यकर्ते आहेत यांच्याकडून निवडणुका जवळ आल्या आहेत आणि म्हणून असं करण्याचं काम आहे. कारण आपण जर कार्यकर्ते बघितले तर त्यातले एक त्यांचे पी ए आहेत, एक पी एचा मामा आहे. जर हे लोक जर संत महंतांवर आणि असं प्रवचन करणाऱ्या वारकरी संप्रदायावर जर धावून जात असतील तर नक्कीच त्यांच्यासाठी आगामी निवडणुकांची ही अशा प्रकारची तयारी आहे का, असा मला उलट त्यांना सवाल आहे. नाही, वारकऱ्यांनी काय बोलावं, मी मगाशी बोलल्याप्रमाणे हे जर ही लोकं ठरवणार असतील तर मग आता यांचा देवच वाली आहे.
धर्म का अपमान कदापि नहीं सहेगा हिंदुस्तान. धर्म आणि सत्ता वर्षानुवर्ष आपण पुरातन कालापासून एकत्र चाललेले असल्याचं आपण बघत आलेलो आहोत. घुलेवाडी येथे समाज प्रबोधनकार हिंदुत्ववादी संत सन्माननीय संग्रामबापू भंडारे यांचं अखंड हरिनाम सप्ताहात कीर्तन सुरू असताना त्यांच्यावर निलेश गायकवाड या बाळासाहेब थोरातांच्या काँग्रेसवादी कार्यकर्त्याने भ्याड हल्ला केला. त्याच्यासोबत अनिल राऊत नावाचा एक कार्यकर्ता होता, तसेच इतरही टवाळखोर कार्यकर्ते जाणून बुजून पेरले गेलेले होते. आणि कीर्तन सुरू असताना अचानक हे कार्यकर्ते उठून गोंधळ घालायला लागले आणि त्यानंतर चप्पल घेऊन महाराजांपर्यंत धावण्याची त्यांची हिंमत झाली. तरी ते सौर सर्व आवरून महाराज त्यांच्या गाडीमध्ये जात असताना या सर्वांनी त्यांची गाडी फोडली. तर यामध्ये अतिशय मोठं षडयंत्र रचलेलं आहे. तर माझी स्पष्ट अशी भावना आहे की यामागे करता करविता धनी कोण आहे याची खरं म्हणजे अगोदर चौकशी झाली पाहिजे. कारण की सामान्य माणूस हा भगवंताचे भगवंताचा प्रार्थना करणारा असतो, तर हा हे राजकीय कार्यकर्ते तिथे कसे आले? त्यांनी जाणीवपूर्वक हे षडयंत्र रचलं आणि त्यानंतर महाराजांना हल्ला केला गेला. आणि आमच्या पत्रकार बंधूंनी विचारलं की आता संत महात्मे जर राजकारणावर बोलतात ते योग्य आहे का? मात्र मी जसं बोललो की देव आणि दानव हा संघर्ष पुरातन कालापासून चालत आलेला आहे.
देवांची मदत कोण करणार, राजांची मदत कोण करणार? तर आपण भगवंतालाच वाली मानतो अगोदर. हिंदू धर्मामध्ये ज्यावेळी ऋषीमुनींवर जर हल्ले व्हायला लागले त्यावेळी राजाचं कर्तव्य होतं. म्हणून मी म्हणतो धर्म आणि सत्ता ही हातात हात घालून चालते. तर सर्वप्रथम मी राहता मंडळाच्या वतीनं सन्माननीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील असतील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, यांच्या वतीनं मी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि या संबंधितांवर कठोर कारवाई व्हावी अशी विनंती करतो. आणि यानंतर अशा प्रकारचा हल्ला करण्याचा कोणी जर प्रयत्न केला त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल, कायदेशीर मार्गाने उत्तर दिलं जाईल, याची नोंद घ्यावी.
रामकृष्ण हरी. सोळा ऑगस्ट रोजी घुलेवाडी येथे हरिभक्तीपरायण श्री संग्राम बापू भंडारे यांच्यावरती भ्याड हल्ला झाला. कीर्तन चालू असताना असा म- मध्येच विक्षेप आणणं आणि बोलणं हे काही वारकरी संप्रदायाच्या याच्यात उचित बसत नाही आहे. तरी जे कुणी ज्या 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 कुणी भ्याड हल्ला केलेला आहे त्यांच्या त्यांचा मी निषेध करतो. आणि तसेच कीर्तन पूर्ण झाल्यानंतरही महाराज गाडीत बसले असताना त्यांच्या गा- गाडीची तोडफोड केली. ही एक अ, समाजाच्या दृष्टीने काळीमा फासणारी गोष्ट आहे. तेव्हा आम्ही आज या ठिकाणी राहाता पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की आरोपींवरती लवकरात लवकर कारवाई व्हावी.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.